कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना कोर्टाचा मोठा दिलासा मिळाला आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या दोन वर्षाच्या शिक्षेला स्थगिती देण्यात आली. शिक्षेला स्थगिती दिल्याने कोकाटेंची आमदारकी मात्र आता शाबूत राहिली. कमी उत्पन्न दाखवून सरकारच्या दहा टक्के कोट्यातून घर घेतल्याने कनिष्ठ न्यायालयाने दोन वर्षाची कोकाटे बंधूंना शिक्षा दिली होती. कोकाटे यांनी सरकारची फसवणूक केल्याचा यावेळी ठपका सुद्धा ठेवण्यात आला होता. मात्र आता अखेर ज्याची प्रतीक्षा होती त्या संदर्भातली सुनावणीची अपडेट समोर आले. माणिकराव कोकाटे यांना अखेर आता कोर्टाने मोठा दिलासा दिला आहे. सुनावणी पूर्ण होईपर्यंत कोकाटेंच्या शिक्षेला आता स्थगिती देण्यात आलेली आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या दोन वर्षाच्या शिक्षेला स्थगिती देण्यात आली.
अपिलामध्ये जो आम्ही शिक्षेला स्थगिती मिळावी, कन्व्हिक्शनला स्टे मिळावा म्हणून जो अर्ज दाखल केला होता तो आता मेहरबान कोर्टाने मंजूर केलेला आहे आणि कोकाटे बंधूंची जी शिक्षा आहे त्याला अपील चालेपर्यंत स्टे दिलेला आहे. म्हणजे आता दोन ऑर्डर झालेले आहेत. एक शिक्षेची अंमलबजावणी स्थगित केली होती सुरुवातीला, आता पूर्ण शिक्षा स्थगित केलेली आहे, स्टे केलेला आहे.
मला वाटतं की महाराष्ट्राच्या या मंत्रिमंडळा म्हणजे आतापर्यंत इतिहासामध्ये अशी काळ्या मंत्र्यांची, काळे धंदे करणाऱ्या मंत्र्यांची यादी रोज वाढत चालली आहे आणि म्हणून या सगळ्या मंत्र्यांना त्या ठिकाणी मंत्रिमंडळात किंवा मंत्री म्हणून राहण्याचा अधिकार आहे का? त्यापुढे धनंजय मुंडेचा राजीनामा झाला, कोकाटेंचा बाकी आहे.